गेल्या काही दिवसांपूर्वी भाजपाला सोडचिठ्ठी देऊन मनसे पक्षात प्रवेश केलेल्या सैतान सिंग राजपूत यांनी पक्षवाढीसाठी केलेले प्रयत्न पाहून वरिष्ठांनी त्यांची जनहित कक्ष तथा विभागाच्या उपतालुका संघटक पदावरून पदोन्नती करत त्यांची जिल्हा उपसंघटकपदी नियुक्ती केल्याने त्यांनी पक्ष संपर्क कार्यालय तयार केले असून त्यांचे भव्य असे उद्घाटन बुधवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. पक्षनिष्ठा आणि पक्षवाढीची तळमळ ही नेहमी सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जेचा स्रोत तयार करते. कुठल्याही पक्षात अंतर्गत वाद हे असतातच, मात्र त्या सर्वांवर मात करून राजस्थान येथील सैतान सिंग राजपूत यांनी सिन्नरमध्ये व्यवसाय सुरू केला. त्यामुळे त्यांचा जनसंपर्क वाढला. हिंदुत्ववादी विचाराचे राजपूत हे भाजपामध्ये होते, मात्र मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित झालेल्या सैतान सिंग यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत मनसेत प्रवेश केला आणि पक्षवाढीचा ध्यास मनी बाळगत त्यांनी प्रयत्न सुरू केले. त्यांची पक्षनिष्ठा पाहून त्यांना तालुका उपसंघटक, जनहित कक्ष व विधी विभाग हे पद मिळाले. त्यातून त्यांनी देखील जुन्या मरगळलेल्या कार्यकर्त्यांचा विचार न करता मनसे तालुकाध्यक्ष व कार्यकर्ते यांच्यामधील वादाकडे दुर्लक्ष करता तसेच पक्षातील काही मीपणाने वागणाऱ्या स्वयंघोषित नेत्यांना झुगारून पक्षवाढीचे त्यांनी प्रयत्न केले. हे पाहून पक्षश्रेष्ठींनी त्यांची तालुक्यावरून जिल्हा पातळीवर त्यांची नियुक्ती करत त्यांना जनहित कक्ष व विधी विभागाच्या जिल्हा उपसंघटक पद बहाल केले. त्यांनीही कार्यकर्त्यांना एकत्रित करण्यासाठी शहरातील नायगाव रोड येथे संपर्क कार्यालय सुरू केले. त्या कार्यालयाचे भव्य उद्घाटन मनसेचे प्रदेश चिटणीस तथा जनहित विधी कक्षाचे अध्यक्ष किशोर शिंदे, जनहित सरचिटणीस राकेश पेडणेकर, तुषार अग्रवाल, मोहनसिंग चव्हाण, श्रीपून कुलकर्णी आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मनसेचे जिल्हा संघटक तुषार कपोते, तालुकाध्यक्ष विलास सांगळे, महिला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, विधानसभा अध्यक्ष दिलीप केदार, उपजिल्हाध्यक्ष अमोल जाधव, उपतालुकाध्यक्ष धनंजय बोडके, तालुका संघटक सचिन ओझा, अमित कांबळे, संतोष गांजवे, सचिन भगत, शरद घुगे, पांडुरंग माळी आदींसह मनसैनिक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी मनसैनिक शैतानसिंग राजपुरोहित. आज राजसाहेबांच्या आशीर्वादानुसार आज सिन्नर शहरात एक नवीन शाखा सुरू झाली आहे आणि सगळं म्हणजे राकेशजी पेडणेकर, किशोरजी शिंदे चं खूप खूप हार्दिक स्वागत, अभिनंदन आणि बस.
सगळ्यांना तन्वीर अन्सारी यांचा जय महाराष्ट्र. आज सिन्नर नायगाव रोडवरती आमचे परममित्र सैतानभाई सिंग यांची नवीन शाखाचं उद्घाटन झाला, त्याबद्दल मी त्यांना हार्दिक बधाई देतो. त्यांची इथून पुढची राजनीतिक वाटचाल चांगली व्हावी व तसेच आज उद्घाटन समारंभाला आमचे मार्गदर्शक किशोरजी शिंदे मार्गदर्शक हे उभे हे इकडे हजर होते. तसेच आमचे दुसरे मार्गदर्शक ते ठाण्याचे आगरकर सर, ते पण इकडे हजर होते आणि भरपूर कार्यकर्त्यांचा आम्हाला सहयोग मिळाला. तसेच लहान लहान मुले पण इकडे मनसेच्या कार्यापासून प्रणित होऊन पुढे वाटचालीस त्यांच्या चांगलं सहकार्य होणार आहे. मी सैतान सिंग राजपूत भाई यांना परत एकदा बधाई देतो. त्यांनी इकडे फार चांगला काम सुरू केलेलं आहे आणि भविष्य काळात त्यांना कुठल्याही प्रकारची कशीही आमची मदत लागली तर सगळे मनसे सैनिक त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभे राहतील असा त्यांना विश्वास देतो आणि परत त्यांना एकदा शुभेच्छा देतो. त्यांची वाटचाल पुढे चांगली व्हावी अशी मनापासून इच्छा.
सैतान सिंग राजपूत यांनी सिन्नर तालुक्यामध्ये शाखा ओपन केली असून त्यांनी ऑफिस खोललेलं आहे आणि त्यांनी जनतेचे सर्व प्रश्न सोडवावे अशी त्यांना शुभेच्छा आणि त्यांनी त्यांच्या वाटचालीत खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना यश यावा अशा मनापासून शुभेच्छा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे बंधू शैतानभाऊ पुरोहित याने सिन्नर तालुक्यात अ, पहिलं ऑफिस खोलल्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा व सर्व महाराष्ट्रातील व जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित झाल्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद व आभारी.